नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला वंदन करून मी rajeshmhatre आपण चाललो ujjain ट्रिपला आणि आपण किया कॅरेन्स गाडीने चालणार आहे जी 7 सीटर आहेत आणि आम्ही टोटल 11 जण आहेत, 6 मोठी माणसं आणि 5 लहान मंडळी. सो मित्रांनो, आपल्याला ujjain ट्रिपला जाताना किती कमीत कमी खर्च करता येईल आणि कसं तिथलं जेवण आहे काय आहे, पूर्ण माहिती आपण देणार आहोत. मित्रांनो, हा इंट्रो मी नंतर करतोय. नंतर करण्याचा कारण की मला तिथला आलेला अनुभव तुमच्यासमोर शेअर करता यावं म्हणून हा व्हिडिओ मी नंतर घेतला इंट्रोचा. सो मित्रांनो, तिथे जाता जाता आम्हाला एक प्रगती हॉटेल लागला, त्याचीसुद्धा रिव्ह्यू मी पुढे दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी त्या हॉटेल नंतर मी असं सांगू शकतो की प्रत्येक जे हॉटेल भेटले मी एवढं सांगू शकतो, जर तुम्ही फॅमिली जात असाल तर जेवण बनवण्यासाठी सामान घेऊन जा, कारण का आपण महाराष्ट्रातील लोकं, आपल्याला बाहेरचं जेवण सूट न होत ना, आवडत नाही, मग आपण ती नावं ठेवतो. त्यापेक्षा एकतर आपलं आपण कुक घ्या किंवा आपण आपले सामग्री घ्या आणि आपण स्वतः बनवा. आम्ही तिथे प्रगती हॉटेलला गेल्यानंतर आम्हाला तिथे समजलं की maheshwar एक मंदिर आहे, म्हणजे श्री राजा राजेश्वर मंदिर आहे आणि तिथं maheshwar जे घाट आहे ना प्रतिम आहे आणि ते पाहण्यासाठी खूप छान स्पॉट आहे. मित्रांनो, त्यानंतर गेलो आम्ही ओंकारेश्वरला आणि महाबळेश्वर सेतू पाहायला खूप भारी वाटतं आणि तिथला नजारा. त्याच्यानंतर आम्ही ओंकारेश्वरचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर महाबळेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं. मित्रांनो, महाकालचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पहाटे ऑटो बुक केली. तिथे kalbhairav मंदिर आणि मंगलनाथ मंदिर, म्हणजे ज्यांच्यावरती मंगल असेल तर त्याच्यासाठी पूजा केली जाते. असे 5 स्पॉट होते, ते तुम्ही पाहायला विसरू नका हा लॉगमध्ये. सो मित्रांनो, हा इंट्रो नंतरचा असल्या कारणाने तुम्हाला मला व्यवस्थित माहिती देता आली. सो तुम्ही नक्की लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला आता बघायला सुरुवात करूया लॉग, आणि लॉग पूर्ण झाल्यानंतर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला हा व्हिडिओ. सो बाय, भेटूया आता आपण पुढच्या लॉगमध्ये.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
मित्रांनो, फायनली आपण चालले ujjain ट्रिपला आणि ujjainमध्ये आपण कसं जाणार आहे, कुठे थांबणार आहोत आणि कुठे खाणार आहोत, म्हणजे आपण प्रयत्न करणार आहोत की कमी खर्चात कसं ujjainला जाता येणार. आणि आम्ही कारने चाललो आहे, किया कारने, आणि आम्ही 3 फॅमिली आहेत, 11 जण आहेत टोटल. सो पाहूया आपण, पाठी 4 बसणार आहोत, पुढे 2 आणि इथे चिल्लर फंटर 5 जण आहेत. सो चला, जास्त उशीर न करता आपण निघूया ujjainला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया,
वीर मामा की जय.
एकवीरा माते की
जय. मित्रांनो, आम्ही ओझर बीचकडे आलो आणि मस्त गरमागरम वड्यासाठी थांबलेलो आहे. मस्त दादा बनवत आहेत आणि बटाटा वडा खाण्यासाठी आलेलो आहे. आणि बघा, फोटो कशाला व्हिडिओमध्येच घेतो. कुठले काका तुम्ही? इथलेच आहे का? कसा आहे इथला वडापाव? आम्ही खायला थांबलोय. मस्त मस्त चांगला भेटतो. आणि काय गावाचं नाव या? ओझर मिक. सो चला, आम्ही नाश्त्याचा आता आनंद घेतो. मित्रांनो, हा ओझर मिक्स आहे आणि इथे ओझर मिक्स एअरपोर्टसुद्धा आहे आणि छान आहे, नाश्त्यासाठी ठिकाण छान आहे. खूप जण येतात आणि नाश्त्याचा आस्वाद घेऊन जातात इकडनं. मेन रस्त्यालाच आहे. सो नक्की विजिट द्या आल्यानंतर, इथे छानला नाश्ता भेटतात इथे. तरी किती ग्राहक येत असतात दिवसभरात? किती किती वाजता सुरू होतं?
सकाळी 7ला सुरू होतो.
हां,
7ला बंद होतो.
7-7:30 वाजेपर्यंत बंद होतं. खूप कस्टमर असतात. काय काय भेटतं आपल्याकडे?
वडा सांबार आहे, वडा रस्सा आहे, मिसळ आहे, वडा सांबार आहे, पोहे आहे, पावडे आहे, समोसे आहे,
हां हां, भरपूर काय भेटतात आणि नक्कीच इथे येऊन आस्वाद घेतात. मित्रांनो, इथून इंदोर आपल्याला 189 किलोमीटर आहे, पलासने 17 आणि लौकी आहे जिथे 2 किलोमीटरवरती. आणि आम्ही जेवण करण्यासाठी हॉटेल प्रगतीमध्ये थांबलो आहे आणि इथे गाड्या वगैरे पाहून आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. तुम्ही पाहू शकता इथे गर्दी खूप आहे. आम्ही ठरवलं होतं जिथे गर्दी असेल तिथे खूप चांगलं जेवण वगैरे भेटेल, पाहू शकता. पण ऑनेस्टली सांगू तुम्हाला मित्रांनो, आम्ही व्हेज थाली घेतली आणि आम्ही 11 जण आहेत टोटल, लहान मुलं पकडून मोठी 6 जण आहेत. तर आम्ही ठरवलं आधी 6 थाली घेऊया. 180 रुपयाला एक थाली आहे, व्हेज थाली जी कॉस्टली आहे. त्याच्यामध्ये 3 रोटी, एक मुगाची भाजी, पनीर मसाला, ताक आणि त्याच्यासोबत राईस असतो, छोटीशी वाटी आणि कढी होती. आणि मला तरी ना जेवण अजिबात आवडलं नाही. पनीर होता अव्वल थर्ड क्वालिटीचा पनीर होता. हॉनेस्ट रिव्ह्यू यासाठी जर तुम्ही इथून जात असाल ujjainला तर या हॉटेलमध्ये मला तरी आवडलं नाही. हा माझा पर्सनल ओपिनियन आहे. म्हणजे जसं आपल्याला जेवण पाहिजे तसं इथे नाही भेट. मित्रांनो, मी तर माझे हॉनेस्टली रिव्ह्यू दिलेली आहे या जेवणाची. पण तुम्ही ujjainला जात असताना तुम्हाला जर कुठे हॉटेलला भूक लागली असेल आणि दुपारची वेळ असेल तर कुठे जेवायचं असेल तर मी सांगितलं कसं आहे इथली टेस्ट, तर आमच्या महिला सुद्धा सांगतील.
टेस्ट तशी ओके होती, पण जर खूपच गरजेचं आहे की भूक लागली तिथे तरच येऊन खा, नाहीतर ठीक आहे. म्हणजे 80% तरी ठीक आहे, म्हणजे 80%.
80%.
मुलांना खेळण्यासाठी एकदम चांगलं
हां, मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे.
ठिकाण आहे.
सो गार्डन पण थोडा रस्त्याच्या कॉर्नरला आहे. आणि हे बघा, माझं म्हणणं आहे जेवणाला आपण नावं ठेवायची नाही, पण कसं आहे, आपण जर पे करतोय बघ, कोणत्याही हॉटेलची सर्व्हिस कशी पाहिजे, किती ग्राहक असला तरी जेवणामध्ये हे कॉम्प्रोमाइज नाही पाहिजे.
ठेवायची नाही. नाही पाहिजे.
कारण जेवण माणूस जेवतो तो परत परत तिथे आला पाहिजे. आणि माझं मत एवढं आहे की तुम्ही सुद्धा आला ना, तुम्हाला सुद्धा समजेल टेस्ट कशी. आता ज्याच्या त्याच्या चवीप्रमाणे मी म्हटलं ना, हा माझा पर्सनल ओपिनियन आहे. सो चला भेटूया आता पुढे आपण.
नाही, मी रिपीट नाही येऊ शकत इथे. म्हणजे मला यायचं झालं तरी मी पुन्हा इथे आवर्जून येऊ बोलतो ना आपण, तसं नाही येऊ शकत.
हां हां, म्हणजे आम्ही आता पुन्हा जर या रूटने जात असेल तर आम्ही तरी नाही येऊ, पण तुम्ही आलात तर तुम्ही पण व्हिडिओ बनवत असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा किंवा माझ्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा तुम्ही इथे व्हिजिट देण्यात तुम्हाला कसं जेवण वाटलं.
म्हणजे ठीक आहे. अरे माझी धनजाची वाटी धनजार पाणी.
प्रगती हॉटेलमध्ये जेवत असताना त्या हॉटेलमध्ये काही पोस्टर लावले होते, त्याच्यामध्ये narmadaghat आणि maheshwar पोर्ट पाहण्यासारखे आहे. मग आम्ही ठरवलं की या पोर्टवरती जाऊन येऊया. मग आम्ही इकडे आलो.
मित्रांनो, श्री गजानन महाराज संस्थान शेगाव येथे ना राहण्याची आणि खाण्याची मोफत आणि उत्तम सोय आहे. आतमध्ये चांगले चांगले रूम्स आहेत. आम्ही जाऊन आलो रात्री 8 वाजता, पण हे 3 वाजताच फुल झालं होतं. आम्ही फोनसुद्धा केला होता, पण म्हटलं एकदा येऊन प्रत्यक्षात पाहावं. तर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर आधी बुकिंग करावी किंवा लवकर यावं इथे. आणि आता आमचे मंडळी इथे चहा पित आहेत आणि आम्ही निघतो ओंकारेश्वर दर्शनासाठी. भेटूया पुढे. मित्रांनो, एकदम टॉपच्या फ्लोअरला आहे. म्हणजे 6 वाजल्यापासून गर्दी बघा.
मित्रांनो, आम्ही आले ujjainmahakal मंदिराच्याच बाजूला हे बेडरूम आहे आणि नाव काय इथलं? मानसरोवर, मानसरोवर हॉटेल. आणि छान रूम असे विथ AC. आणि मित्रांनो, आम्हाला ना
ओंकारेश्वर.
ओंकारेश्वरला असताना रूम दाखवताना आली, ती पण छान रूम होती आणि ती सुद्धा 3000ला भेटले होते. 11 माणसांचे, म्हणजे 2 बेडेड होते मोठे आणि 5 पोरं आणि 3-3 बेडवरती झोपले.
6 ॲडल्ट, आम्ही 5 पोरं, 11 जण.
बाकी गद्देसुद्धा दिले. आणि इथे सुद्धा थोडा हा बेड छोटा आहे, पण ठीक आहे, आम्ही एका रूममध्ये ॲडजस्ट करू. आणि एक्स्ट्रा बेडेडसुद्धा येईल, थोडा पसारा झाला आहे, पण छान रूम भेटली.
थोडा पसारा झाला आता पोरांनी.
तुम्हाला जर यायचं असेल तर ही एस रूमसुद्धा छान आहे. आणि तिथल्या बिल्डिंगचं नाव होतं विश्वकर्मा. तो चला आता आम्ही जातो कॉरिडॉरची लाईट बघायला, बरोबर ना?
कॉरिडॉर
तो बाजूलाच मंदिराच्याच आहे ते. सो चला आपण जाऊया आता तिथे.
सख्त मना है। श्री kalbhairav मंदिर प्रबंध समिति आप सभी का हार्दिक अभिनंदन करती है।
मित्रांनो, आपली ujjain ट्रीप सफल झाली. हा लॉग आपल्याला इथे घरी येऊन एंड करतो, कारण की तिथे एंड करता आला नाही. मित्रांनो, मावशीच्या मुलाने म्हणजे दीपक म्हात्रेने डोंबिवलीवरून कल्याणला येऊन आम्हाला पिकअप केला. त्यांनी डोंबिवलीला डिझेल टाकला 3500चा. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेल्यानंतर ओंकारेश्वर मंदिरच्याच ठिकाणी पुढे पेट्रोल पंप होता, तिथे 3900चा डिझेल टाकला. टोटल मिळून 7400 रुपयाचा आम्हाला डिझेल लागला मित्रांनो. आणि राहण्यासाठी 4 दिवस गेलो होतो आम्ही, 2 स्टे होते नाईट. तर एका ठिकाणी आम्हाला AC room घेतली होती, एकच रूम घेतली होती ज्याच्यामध्ये 2 बेड होते मोठे, त्याच्यामध्ये 6 माणसं इझी झोपू शकले असते. तिथे 3000 बेड होता AC रूमसाठी. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी पण म्हणजे महाकाल ujjain इथे आम्ही 3000चीच AC room book केली होती, ती तुम्हाला आपल्या लॉगमध्ये पाहायला भेटलीच असेल. मग टोटल 7400 आणि ते 6000 आपले 13,400 रुपये आपले रूम भाडा आणि डिझेलचा खर्च झाला. तर टोटल आम्हाला 31,000 लागले, म्हणजे टोटल 17,400 खाण्यावरती गेले. जे की खाणं मी तुम्हाला सांगितलंच, मला तर बिलकुल आवडलं नाही महाराष्ट्रातील लोकांना. म्हणजे 17,400 म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण, म्हणजे असे 3 दिवस आम्ही केले. आणि त्याच्यानंतर येताना आम्ही फक्त सकाळचा नाश्ता केला, दुपारचं जेवण केलं नाही, रात्रीचं जेवण केलं आणि चौथ्या दिवशीसुद्धा सकाळचा नाश्ता केला. म्हणजे जेवण आणि 2 टाईमचा नाश्ता, 2 टाईमचं जेवण असं मिळून 17,400 गेलं. जर तुम्ही स्वतः सामग्री घेता आणि बनवता तर मला वाटतं ना 31,000 तुम्हाला लागणार नाही, जवळजवळ 20 ते 22,000 रुपयामध्ये तुमचं होऊन जाईल ही ujjain ट्रीप पूर्ण. आम्हाला लागलं 31,000, तर आम्ही स्वतःची सामग्री जेवणासाठी नेलं नव्हतं. सो कसा वाटला हा व्लॉग तुम्हाला नक्की सांगा. आणि कसं वाटतं तुम्हाला की ujjainमध्ये जर सामग्री घेऊन जाताना जर 20 ते 22,000 खर्च होतो, किंवा तसं न करता हॉटेलमध्ये जर तुम्हाला जेवण आवडत असेल, तुम्ही ते तेवढी गोष्ट सांभाळून घेत असेल तर नक्की तुम्हाला 31,000मध्ये आमचा कल्याण टू ujjain ट्रीप होता, जिथे तुम्ही राहता त्यानुसार तुम्ही अंदाज लावा की किती खर्च येईल. सो भेटूया अशाच विविध व्लॉग मार्फत. माझा हा चॅनेल इन्फॉर्मेटिव्ह मेसेज देणारा, म्हणजे काही माहिती भेटणारा व्लॉग असेल तर ट्रीपचा हा माहिती देणारा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर पुढे असेही व्लॉग हवे असेल तर नक्की मला सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.